नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा. आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी अंजली तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज इतक्या सकाळी सकाळी मी तयार होऊन कुठं चालले हे तुम्हाला प्रश्न पडला असेल किंवा थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की आम्ही आता सध्या कुठं निघालेलो आहोत. तर सकाळी आज खूपच लवकर उठले होते, बाकी सगळं आवरायचं होतं. त्याचबरोबर शिवांशला वगैरे पण शाळेत पाठवायचं होतं, कारण त्याला घेऊन जाणार नाहीत आम्ही. शिवांशला शाळेत वगैरे पाठवून दिलं, त्याची तयारी वगैरे करून ठेवली. तर आता व्हॅन वगैरे येईल थोड्या वेळात आणि व्हॅन आल्यानंतर आई त्याला बसवून देईल व्हॅनमध्ये. त्यामुळे सगळं त्याचं आवरलं आणि त्यानंतर आम्ही आता निघालो. तर आम्ही जातोय सोनारीला दर्शनासाठी. तर इथे सगळं आवरून घेतलेलं आहे. लहान मुलं सोबत आहेत, शौर्य वगैरे सोबत आहे, त्यामुळे पाणी वगैरे आम्ही घरूनच घेऊन जातो. तर सगळी तयारी झालेली आहे. तर आता आम्ही निघतोय. पप्पाला लई टेन्शन येते. इकडेच टाकायचं मागं. टाटा, चला.
बसा.
तर आता आई पप्पा पाठवायला आले होते गाडीपर्यंत आणि आम्ही निघालेलो आहोत. तर खरं सांगू का, आईला पप्पाला ना जास्त टेन्शन येतं, कारण त्यांना फोर व्हीलरचा प्रवास आवडत नाही. त्यांना नको वाटतं गाडीनं आणि सगळेच लेकरं वगैरे एकत्रच पाठवणं त्यांना नको वाटतं. बसनं कुठेही जावा तुम्ही, ते काही म्हणणार नाहीत, पण त्यांना फोर व्हीलरमध्ये जाणं नको वाटतं. त्यांना एक प्रकारची काळजी असते त्यांच्या मनामध्ये आणि सगळे छोटे लेकरं वगैरे सगळे सोबत आहेत, त्यामुळे त्यांना टेन्शन येतं गाडीवरमध्ये जायला. तरी त्यांचा सारखा फोन चालू असतो, कुठंपर्यंत गेलात, कुठंपर्यंत आलात. तर आता निघालेलो आहोत आम्ही. तर इथे तुम्ही बघू शकताय मस्त मुलांची मस्ती वगैरे चालू आहे गाडीमध्ये. तर शौर्यला इथं मेला का नाही दाखवलं म्हणून तो रडत होता, त्यामुळे त्याला सुद्धा दाखवलं. तर आता आम्ही सगळे पाठीमागं बसलेलो आहेत. मी, पूजा आणि शौर्य आणि वीरा एवढंच घेतलेलं आहे. वर्धनला आणि शिवांशला दोघांनाही घेतलेलं नाही, तर दोघांना बी स्कूलला पाठवून दिलं आहे, कारण त्यांची स्कूल कशाला बुडवायची उगाचच म्हणून त्यांना पाठवून दिलं. आणि हे छोटे होते त्यामुळे ह्यांनाच ठीक आहे, ह्यांच्यासाठी काही एवढं नव्हतं स्कूलचं, त्यामुळे यांना घेऊन आलेलो आहोत. आणि हे राहत पण नाहीत आम्हाला सोडून. शौर्य आणि वर्धन कसे शिवांश आणि वर्धन कसे मोठे आहेत ते सोडून राहतात, हे दोघे राहत नाहीत, त्यामुळं त्यांना दोघांना ठेवून आलोत. आणि सकाळी डोकं धुलेलं होतं, केस वगैरे धुले होते, त्यामुळं केस थोडेसे आम्ही खुले सोडलेत, कारण वाऱ्याने सुकले जातील. कारण जर बांधून दिलं ना तर जास्त दिवसभर डोकेदुखी होते, त्यामुळं थोडंसं खुले सोडलेले आहेत. तू काय खाते ग? काय खाते?
बापली.
पुदिना आहे पाहिजे का?
<laughs> पुदिना आहे बघा इथं.
म्हणजे मला ऊन दे.
मला
हां. <laughs> तर आता इथे आम्ही थांबलेलो होतो ह्या हॉटेलमध्ये नाश्ता करण्यासाठी. तर नाश्ता करावा आणि त्यानंतर मग पुढे जावं म्हणून आम्ही ठरवलं. नॉनस्टॉप न डायरेक्ट सोनारीला जाता येईल नंतर. मग आता इथे आम्ही नाश्ता करण्यासाठी पोहे वगैरे ऑर्डर केलेले होते. तर पोहे ऑर्डर केले आणि पोहे इतके सुंदर पोहे होते. तर पोहे वगैरे ऑर्डर केले आणि त्यानंतर मग चहा वगैरे कोणाला प्यायचा नव्हता, तर मग सगळ्यांनी कॉफी घेतले. आणि इथले पोहे आणि कॉफी इतकी सुंदर होती ना, खरंच खूप छान होती इथली पोहे कॉफी. आम्ही सोनारीहून परत लातूरला जाताना परत फक्त कॉफी पिण्यासाठी या हॉटेलला आलो होतो.
काकाला,
<laughs>
काकाच्या हाताला चव आहे. काकाने पोहे नंबर एक दिले.
नाश्ता केल्यानंतर आम्ही परत प्रवासाला लागलो. तर प्रवासाला इथे गाडीमध्ये ना गाणे वगैरे चालू होते आणि शौर्यचा बघा मस्त डान्स वगैरे चालू होता. मस्त एन्जॉय करत मस्ती करत आम्ही निघालेलो आहोत. आणि लेकरांना बाहेर कधी तर आल्यानंतर खूप छान वाटतं. तो मस्त खूप डान्स करत होता आणि खूप मस्तीसुद्धा ते करत होते.
ए माकला माकला, थांब, अजून अजून अजून. ए मंकी, ए मंकी मंकी, ए मंकी,
इथं का असतं रे कपड्याचं दुकान?
मंकी लय चावाले की खास कर मंकीला असं कर. ए. ते काय खाते? बनाना. असं कळतंय, साल्ट टाकून गेला आणि मधला बनाना खाऊन गेला.
हो हो हां. मग हुशार असतात माकड लय. किती मस्त आहेत बघा. हा, कुठे थांबलेत ते?
नाही नाही, किती वेळा ते तीच सांग.
बघ.
पाटील बोला काय तर.
<laughs> उभंच फुटलं तुमचं बी.
फार शेंड्या पुसून निघाले.
हा, मला द्या की.
जय
आमचं दर्शन वगैरे आता झालेलं आहे आणि आता सध्या आषाढी एकादशी असल्यामुळं इथं बिलकुल गर्दी नव्हती, त्यामुळे इतकं सुंदर दर्शन झालं. कारण एनी टाईमला जेव्हा आपण येतो ना तेव्हा गर्दी असते बरं का, पण ह्यावेळेस आषाढी एकादशी चालू आहे त्यामुळं पंढरपूरला लोक गेलेले आहेत, त्यामुळे इकडं गर्दी नाही जास्त. चला आता आमचा सोनारीचा प्रवास, सोनारीचं दर्शन झालेलं आहे. तर आम्ही आता निघालो आहे परत. आता कुठे जायचंय रे?
Yedshi उद्या.
तर आता yedshi ला जायचं आहे.
चला.
होय, आता ठरवा तुम्ही आज सकाळ गेला पुण्याचा दिवस आहे.
आता आम्ही इथून निघालेलो होतो येडशीमध्ये. खरं सांगू का तर Yedshi मी लातूरला जन्मलेली आहे, माझा पूर्ण जन्म लातूरचा आहे, पण येडशीला मी आतापर्यंत कधीच आलेले नव्हते. लातूरपासून Yedshi हे फक्त 90 का 95 किलोमीटर आहे. मी लहानपणापासून कधी म्हणजे कधीच आलेले नाही. पहिल्यांदा मी आज येडशीला येते आणि माझा भाऊ भरपूर वेळेस आलेला होता, पण मी कधीच आलेले नाही. आपण म्हणतो ना बाहेर फिरायला जायचं म्हणलं की आपण लांब लांबचे ठिकाण शोधतो, पण असे कितीतरी ठिकाण असतात आपल्या आजूबाजूचे, आपल्या जवळचे, ते सुद्धा आपण पाहिलेले नसतात. त्यातल्यापैकी हे एक Yedshi आहे की मी आत्तापर्यंत पाहिलेले नव्हते. फिरायला जायचं म्हणलं की फक्त आपल्याला लांबचेच ठिकाणं आठवतात. तर आता हा जो लागलेला आहे तो येडशीचा घाट आहे आणि इथं आम्ही थांबलेलो होतो फोटो काढायसाठी. तर माझा भाऊ म्हणला की इथं फोटो खूप छान निघतात आणि हा फोटो पॉईंट आहे, त्यामुळे इथं थांबलो. आणि तुम्ही इथं बघू शकताय डोंगर किती हिरवंगार झालेला आहे, जणू काही धरतीनं हिरवा शालू पांघरलेला आहे असं वाटतं आहे. एवढं हिरवं वाटत होतं आणि इतकं खूप छान वाटत होतं आणि ही हिरवळ बघून मनाला सुद्धा खूप प्रसन्न वाटत होतं. तर आता इथं काही फोटो वगैरे काढले आणि नंतर आम्ही इथून निघालो. थोडाफार पाऊस चालू होता, म्हणजे कधी येत होता कधी जात होता. तर आता इथं तुम्ही बघू शकताय, तर आम्ही आलेलो पोहोचलेलो आहोत येडशीमध्ये. असं म्हणतात इथं खूप जंगल आहे, खूप झाडं वगैरे आहेत. इथं म्हणतात असे की प्राणी आहेत वगैरे, पण आम्हाला काहीतरी दिसलेले नाहीत, म्हणजे एखादा असेल कुठंतरी.
तू सफर मेरा.
कसलं दिसतंय तोंड.
आजा आजा, तोंड कसलं झालं तुझं?
तर येडशीमध्ये आल्यानंतर पहिल्यांदा आम्ही जेवण केलं, कारण 4 वाजलेले होते आणि सगळ्यांना खूप भूक लागलेली होती. सकाळी नाश्ता केला तर त्यावर आम्ही काहीही खाल्लेलं नव्हतं. तर म्हणलं पहिल्यांदा जेवण करून घेऊ आणि त्यानंतर दर्शन वगैरे घेऊ. तर आम्ही सकाळी तुम्हाला सांगितलंच होतं की टिफिन आम्ही घरूनच घेऊन आलेलं होतं, कारण आम्ही कुठेही जरी फिरायला गेलो ना ॲटलिस्ट एक टाईमचं तरी टिफिन आम्ही सोबत घेतो. घरचं टिफिन घ्यायचं हेच रेफर करतो आम्ही, जास्त करून बाहेरचं खात नाही. आणि ते इतके माकड होते ना, तुम्ही बघू शकता, खूप म्हणजे खूप माकड होते इथं. आणि मंदिर जे खाली होतं आणि खूप साऱ्या पायऱ्या होत्या इथं आणि खूप म्हणजे खूप पायऱ्या होत्या, म्हणजे इतक्या पण जास्त नव्हत्या. तुम्ही बघू शकता की त्या ठिकाणी मंदिर होतं आणि पायऱ्या होत्या. पायऱ्या जास्त नव्हत्या, पण त्या पायऱ्या खूप अशा एकदम खड्या होत्या, त्यामुळे उतरायला चढायला खूप अवघड, उतरायला काही वाटलं नाही, पण चढायला खूप अवघड वाटत होतं. तर आम्ही मस्त पहिल्यांदाच गेले, आम्ही दर्शन वगैरे आमचं झालं. आणि येडशीमध्ये दुसरे एक पॉईंट आहे, तर तिथं जे आहे ना, तर ती तिथं धबधबा आहे. तर धबधब्याचा आम्हाला काहीही उपयोग झालेला नाही. तर धबधब्यासाठी इथं खूप जण येतात धबधब्यामध्ये भिजायला वगैरे, खूप खूप म्हणजे खूप गर्दी असते. एक्स्ट्रा कपडे वगैरे घेऊन येतात, पण आम्ही काहीही घेऊन आलेलो नव्हतो. आम्हाला एक एक्स्ट्रा ड्रेस वगैरे घेऊन आलेलो नव्हतो आम्ही, त्यामुळं आम्हाला धबधब्यामध्ये काही जरासुद्धा भिजता आलेलं नाही. आम्ही उतरलोसुद्धा नाही पाण्यामध्ये, कारण आम्हाला माहिती होतं आम्ही कपडे घेऊन आलेलो नव्हतो. माझ्या भावानं म्हणला होता मला, अमितनं म्हणला होता की कपडे घ्या, पण आम्ही घ्यायचं विसरलो, त्यामुळं आम्हाला इथं येऊन काही फायदा, फक्त दर्शन वगैरे झालं, बाकी आम्हाला काहीही करता आलं नाही. तर तुम्ही इथे बघू शकता हा जो आहे ना धबधबा आहे आणि याच्या पलीकड खरं आहे, इथं पाणी थोडंफार असतं, पण याच्या थोडंसं पुढे गेल्यानंतर खूप सुंदर व्ह्यू आहे तिथं. तर तिथलं काही मी तुम्हाला दाखवलेलं नाही, कारण आम्ही उतरलोच नाही खाली तिकडं. तर लगेच आम्ही वर आलो दर्शन वगैरे करून. तर फक्त धबधब्याचा आम्हाला एन्जॉय करता आलं नाही, कारण फक्त ड्रेस घेऊन गेलेलो नव्हतो त्यामुळं. तर जर कोणी नवीन असेल किंवा जर कोणी जाणार असेल yedshi तर आवश्यक ड्रेस घेऊन जावा आणि पावसाळ्यामध्ये खूप छान असतं तिथं बघण्यासाठी. नेक्स्ट टाईम जेव्हा मी जाईन ना तेव्हा आठवणीनं घेऊन जाईल आणि नेक्स्ट टाईम जेव्हा जाईल ना तेव्हा स्पेशली येडशीपर्यंतच जाणार आहोत आम्ही, त्याच्यानंतर तिथून रिटर्न येणार आहोत, पुढे वगैरे कुठे जाणार नाहीत. तर जर कधी गेलो तर ते सुद्धा मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर दर्शन वगैरे झालं आणि नंतर आम्ही वर आलो.
भैयासाहेब बसले नाहीत घरी, आले कुटुंबाला घेऊन डायरेक्ट जलपरी.
लातूर किती
<laughs>
हा
जलपरीला होय, चला आता.
काही म्हणते नाही.
अरे किधर जाने का आप?
किधर जाने का किधर जाने का बोल.
लातूर किधर जाना है?
आमच्या आईने बोलू नको म्हणल्या व्हिडिओ.
<laughs> तर आता आम्ही आता yedshi, तर आता आम्ही आता
नमस्कार.
तर आता आम्ही येडशीमधून निघालोत आणि आता लातूरला जायचं का डायरेक्ट?
तो का सिंह.
लातूरला जायचंय.
हा हा
चल आता आमचा प्रवास सुरू झालेला आहे परतीचा.
जाऊन बघून येऊ.
बाबा थांबा भैया, ब्रेक करा. हा थांबा, ब्रेक करा करा तर.
तर आता रस्त्यामध्ये आम्ही दुसरं काही शूट केलं नाही, थोडंफार मजाक मस्ती केली आणि त्यानंतर मग मुलं वगैरे सकाळी लवकर उठले होते, त्यामुळे ते झोपी गेले आणि त्या मग आम्ही पण थकलेलो होतो. एक दिवसाचा जरी प्रवास करायचा म्हणला ना तरीसुद्धा खूप दगदग होते आणि घरी आल्यानंतर इतकं शांत वाटतं, घर ते घर असतं. मग घरी आल्यानंतर सगळं सामान वगैरे गाडीतलं काढलं, थोडंसं हातपाय धुतले, फ्रेश झालो आणि त्यानंतर कपडे वगैरे चेंज केले. आणि मग आता शिवांशला थोडंसं पॅम्पर करते, कारण आता त्याला दिवसभर घरी सोडून गेले होते. त्याला थोडंसं विचारलं काय केलं दिवसभर, अभ्यास केला का, काय होमवर्क केला का सगळा, हे विचारलं, तू क्लासला गेला होता का हे विचारलं, थोडंसं त्याला जवळ घेतले. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडासुद्धा कुठेतरी आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.